अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपलाय. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी राज्यभरासह देशभरातील भक्त आता सज्ज झालेले आहेत. या गणेशोत्सवात जसे मिरवणुका असतात, बाप्पांच्या मूर्त्या असतात, तसंच आकर्षणाचा विषय ठरतो तो बाप्पांच्या समोर असणारे वेगवेगळे देखावे. अनेक मंडळं जिवंत देखावे साजरे करतात, अनेक मंडळं ऐतिहासिक पौराणिक असे देखावे सादर करतात. पण पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये देशात जो पहलगाम हल्ला झाला, त्यानंतर भारत सरकारनं ऑपरेशन सिंदूर नावाचं जे ऑपरेशन राबवलं त्यावरती आधारित पुण्याचे जे कलाकार आहेत सतीश तारू, गेल्या अनेक वर्षांपासून राज्यभर अनेक मंडळांना ते देखावे पुरवतात आणि त्यांच्याच संकल्पनेतून यंदा ऑपरेशन सिंदूर नावाचा देखावा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. हा देखावा आता आपण पाहतोय. हा जो देखावा आहे त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी दिसत आहेत, ज्यांच्या हातात भारताचा ध्वज येणार आहे. त्यानंतर जे अतिरेकी होते, ज्या अतिरेक्यांनी खरं तर आपल्या देशभक्तांवर किंवा जी माणसं, जी पर्यटक तिथे गेले होते त्यांच्यावरती हल्ले केले होते, ते टेररिस्ट दिसत आहेत, ते अतिरेकी दिसत आहेत. त्यानंतर मिलिटरी, त्यानंतर जो ऑपरेशन सिंदूर झालं होतं त्यानंतर 2 महिला अधिकारी खरं तर आल्या होत्या ज्यांनी प्रेसला ब्रीफ केलं होतं. असा हा सगळा देखावा जो आहे तो देखावा आता राज्यातल्या एका खरं तर महाडमध्ये असणाऱ्या एका गणेशोत्सवात हा देखावा सादर होणार आहे आणि या देखाव्याला त्यांनी नावच देताना ऑपरेशन सिंदूर दिले. ज्यांच्या संकल्पनेतून हा सगळा देखावा तयार झालाय. पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर हा देखावा का करावा वाटला, असे ते पुण्यातले आर्टिस्ट कलाकार आपल्यासोबत आहेत. सतीशजी, स्वागत आहे तुमचं news18 lokmat मध्ये. दरवर्षी अनेक देखावे करतात, पॉलिटिकल देखावा तुमचा असतो, ऐतिहासिक पौराणिक, यावेळेस मात्र ऑपरेशन सिंदूर देखावा केलाय पहलगाम हल्ल्याचा. काय कन्सेप्ट होती, काय सगळी भावना होती आणि हा देखावा कसा?
कारण हा देखावा करणं हे गरजेचं होतं, कारण आपल्या शेजारील देशांना असं वाटत होतं की भारत देश हा भित्र आहे, काही केलं तरी आपण ते फक्त निषेध करतात. परंतु पंतप्रधान मोदींनी त्यांना दाखवून दिलं की हे नया भारत आहे, हा भारत म्हणजे फक्त निषेध नाही करणार, तर वेळ आली की योग्य उत्तर देणार. आणि त्याप्रमाणे त्यांनी ही योजना राबवली. फक्त 22 मिनिटात त्यांनी अतिरेक्यांचे अड्डे आपल्या जवानांनी उद्ध्वस्त केले. हे फार मोठं शौर्य होते. ते संपूर्ण जगाला आधुनिक भारताचं चित्र दिसलं.
पण सतीशजी, काय असणार आहे या देखाव्यात? हा देखावा कुठे जाणार आणि काय काय असणार आहे, जरा देखाव्याबद्दल एक्सप्लेन करा.
दरवर्षी मी एक देखावा करतो, म्हणजे जो असतो ते महाडचं एक रोहिदास मित्र मंडळ आहे, ते दरवर्षी अशा प्रकारचा नवीन देखावा नेतात. यावर्षी पण त्यांनी ते ऑपरेशन सिंदूर हा देखावा घेतलेला आहे आणि ते त्यामध्ये फार कष्ट करतात. जरी मी मूर्त्या दिल्या तरी बाकीचे बॅकग्राऊंड ते फार व्यवस्थित जिवंत करतात.
बर, पण मग किती दिवस लागला साधारणतः तुम्हाला हा सगळा देखावा बनवायला आणि याच्यात काय काय आहे नेमकं?
हा देखावा कारण साधारण 4-5 महिने आधी मी पूर्ण देखाव्यांची तयारी करतो.
हां,
यामध्ये हा देखावा नाही तर गड संवर्धन, जे गडाचं आता संरक्षण करायला पाहिजे तो विषय, भ्रूण हत्या, परत अंधश्रद्धा, प्लॅस्टिक बंदी, हे ज्वलंत विषय आहेत.
बर बर बर
ह्या विषयांची सुद्धा मला तयारी करावी लागते.
बर. ह्या देखाव्यात नेमकं काय काय बघायला मिळणार आहे का तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न केलाय?
ह्यामध्ये साधारण आता आपले पंतप्रधान मोदींनी जी ॲक्शन घेतली त्यावर महिला अधिकारी पण होत्या, त्यांनी पण पुढे येऊन बरंच सहकार्य केलं. आपल्या जवानांनी जे नियोजन केलं ते म्हणजे कोणाला माहिती पण नव्हतं. असं वाटत होतं की आपण का गप्प बसलो, पण नंतर जी वेळ आली ते पाकिस्तानला सुद्धा कळलं नाही की अतिरेक्यांचे अड्डे कधी उद्ध्वस्त झाले ते.
बर बर. मग असाच हा देखावा आता तुम्ही प्रत्येक वर्षी करणार आहात का? म्हणजे पुण्यात वगैरे कोणी मागितलं तर?
आता भरपूर मागणी आली आहे देखावाला, पण आता मला वेळ नाही आहे, त्यामुळं मी जास्त म्हणजे एखादाच देखावा करू शकतो.
बर. तुम्ही किती वर्ष झालं करता हे सगळं?
साधारण मला 52 वर्षे झाली काम करून सुरुवात.
बर. सतीश तारू आहेत हे. खरं तर 52 वर्षापासून पुण्यनगरीत ते असे वेगवेगळे देखावे करतात. या देखाव्याचं वैशिष्ट्य हेच आहे की पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं जे प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलं किंवा जे आतंकवाद्यांना दिलं त्या भारताच्या सैन्याला सलामी देता यावी, त्या भारतीय सैन्याचं कौतुक व्हावं म्हणून या कलाकाराने हा देखावा केलाय. आणि गणेशोत्सवात खरं तर गणेश भक्तांना हा अनोखा ऑपरेशन सिंदूर देखावा पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन हंसाटेसह अभिजित पोते, news18 lokmat, Pune.